दीड ते दोन महिने स्टोअर करता येणारी तोंडाची चव आणि ताटाची शोभा वाढवणारी लसणाची चटणी एकही थेंब तेलाचा वापर न
करता करणार आहोत. एखाद्या दिवशी भाजीला काही नाही, पोळी भाकरी भातासोबत खाऊ शकता, घावण, डोसा, आंबोळी, थालीपीठाबरोबर सुद्धा खाऊ शकता. रेसिपी भरपूर टिप्सही तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. लसुणी चटणी चव वाढवणारी, पौष्टिक व बऱ्याच आजारांवर
गुणकारी अशी चटणी कशी करायची ते बघणार आहोत.
एक मोठी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. मी इथे खोबऱ्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही खोबरं किसून घेऊ शकता. खोबरं किसायला वेळ लागतो, त्यामुळे मी खोबऱ्याचे असे काप करून घेऊन खोबरं मिक्सरला चालू बंद करत फिरवून घेणार आहे. दहा बारा बेडगी मिरची घेतली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन गड्डी लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. खोबरं मिक्सरला फिरवून घेतल्यावरती ते एक वाटी एवढा खोबऱ्याचा किस झालेला आहे. सेम वाटीने अर्धा वाटी मी इथे कच्चे शेंगदाणे घेतलेत. सुरुवातीला गॅस एकदम कमी ठेवून मिरच्या आहेत त्या हलक्या असा रंग त्याचा बदली होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत, त्यापेक्षा जास्त भाजायच्या नाही. मिरच्याला हलका असा डाग आलेले आहेत. मिरच्या जरी भाजल्या तरी गरम असताना त्या मऊच असतात. जेव्हा आपण ह्या थंड करून घेतो तेव्हा त्या चांगल्या कुरकुरीत अशा होतात. हलक्या असा डाग येईपर्यंत मिरच्या भाजून घेतल्यात. मिरच्या काढून घेते. त्याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे. अर्धा मिनिटभर गॅस मध्यम ठेवायचा. त्यानंतर गॅस कमी ठेवून शेंगदाणे भाजले की शेंगदाणे लवकरही भाजले जातात. सतत असे परतत राहायचे आहेत, म्हणजे एकसारख्या रंगावरती एकसारखे सगळे शेंगदाणे भाजून होतात. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, हे काढून घेते. मी चटणीमध्ये शेंगदाणे वापरताना शेंगदाण्याची साल काढणार नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही शेंगदाण्याची साल काढू शकता. लसूण भाजून घ्यायची. लसूण जास्त भाजायची नाही, फक्त एक मिनिटभरच लसूण आहे ती परतून घ्यायची. लसणीचा कच्चेपणा आहे तो गेला पाहिजे. असं सगळं चांगलं भाजून घेतलं की ही लसणाची चटणी फ्रीजच्या बाहेर दोन अडीच महिने छान राहते. फ्रीजमध्ये ठेवला तर सहा महिने छान राहते. लसूण जास्त भाजायची नाही. लसणीचा जास्त कलर बदली झाला, जास्त लसूण भाजली किंवा आपण जे खोबरं जे काही भाजून घेतोय ते जास्त भाजलं गेलं की चटणीची चव बदली होते, त्यामुळे जास्त भाजायचं नाही, फक्त त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. खोबरं घालून घेतले. खोबरं खोबरं भाजताना सुद्धा खोबरं जास्त भाजू नका. हलका असं वाटलं रंग बदली झालाय की त्यामध्ये दोन चमचे सफेद तीळ, दोन काड्या कढीपत्ता धुवून पुसून चांगला सुकवून घेतलेला आहे. अजिबात तो ओला नसावा. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतले. गॅस आता इथे बंद करून घेतला आहे.
कढई चांगली बऱ्यापैकी गरम असल्यामुळे गरम कढईमध्येच एक मिनिटभर चांगलं असं परतून घेतलं की तीळ आणि कढीपत्ता चांगला भाजला जातो. गॅस बंद केलेला आहे. चटणी खाल्ल्यावरती कोणताही त्रास होऊ नये त्यासाठी हे सगळं साहित्य गरम असतानाच ह्यामध्ये छोटा अर्धा चमचा हिंग घालून घेतला. असं गरम असतानाच हिंग चांगला मिक्स करून घेतला की हिंगाचा खूप छान चव अशी आपल्या चटणीला येते.
ती मिरचीचा आवाज आहे का, एकदम कुरकुरीत अशी मिरची तयार झाली. अजिबात मिरची बघाल तर जास्तीची भाजलेली नाही, जास्त असे डाग मिरचीला आलेले नाही. खोबरं बघा, खोबरंसुद्धा अगदी हलक्या रंगावरती भाजलं गेलं आहे. कढीपत्त्याचा रंग बघाल तर अजिबात बदली झालेला नाही, हिरवागार असाच कढीपत्त्याचा रंग आहे. कढीपत्ता बघाल तर चांगला कुरकुरीत झालेला आहे.
एकही थेंब तेलाचा वापर न करता सगळं चांगलं भाजून झालं आहे. आता मिक्सरला फिरवताना माझ्या ह्या पद्धतीमध्ये तुम्ही मिक्सरला चटणी फिरवून घेतलात किंवा खलबत्त्यामध्ये जरी असं थोडं थोडं करून तुम्ही कुटून घेतली ना तर मार्केटमध्ये जशी चांग सरसरीत चटणी मिळते ना तशीच तुमची घरी तयार होईल. मिक्सरला मिरच्या फिरवून घेतल्यावर दरदरीत अशी मिरची पावडर तयार झालेली आहे. ह्यासाठी मिरच्या आधी फिरवून घ्यायच्या आहेत. आता इथे आपण शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाण्याच्या मी साली काढलेल्या नाहीत, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही शेंगदाण्याच्या साली काढू शकता. खोबरं जे भाजून घेतलेलं आहे ते सगळंही एकदम न घालता ह्यातलं थोडंसंच खोबरं घालून घ्यायचं आहे, उरलेलं नंतर घालून घ्यायचं आहे. मिक्सरला मी हे फिरवून घेतले. तुम्ही बघाल तर तुम्हाला थोडंसं जाडसर असंच अजून दिसत असेल. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ अजून आपण ह्यामध्ये घातलंच नव्हतं, यासाठी चवीनुसार मीठ घालून घ्या. मी अर्धा चमचा एवढं मीठ घालून घेतले. जे शिल्लक राहिलेलं खोबऱ्याचं मिश्रण आहे ते आता इथे सगळं घालून घ्यायचं आहे आणि मिक्सर चालू बंद करत दोन ते तीन वेळास फक्त मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. चटणी रेसिपी आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करून सांगा. इथे बघा मी मिक्सरला फिरवून घेतले. सगळी चटणी मिक्सरला आता फिरवून झाल्याच्या नंतर तुम्ही या चटणीचा कलर बघा. मार्केटमध्ये मिळते त्याच कलरची चटणी घरी तयार झाले. मार्केटमध्ये किंचितशी चटणी जाडसर असते, तशीच चटणी इथे तयार झालेली आहे. चटणी हाताला चोळून दाखवली, तुम्हाला हाताला तेल दिसत असेल. एकही थेंब तेलाचा वापर केला नाही, पण शेंगदाणे आहे, खोबरं, तीळ ह्याला आपलं असं तेल असतं. चटणी मिक्सरला फिरवलं, थोडं थोडं सगळं भाजून घेतलं, त्यामुळे आपलं असं तेल चटणीला सुटलेलं आहे. चटणी फ्रीजच्या बाहेर दोन अडीच महिने छान राहते. थोडं थोडं सगळं भाजून घेतले, तेलाचा वापर केला नाही, त्यामुळे याची सेल्फ लाईफ वाढते. फ्रीजमध्ये ठेवलात तर सहा महिने छान टिकते. पोळी, भाकरी, घावन, पराठा, घा थालीपीठ किंवा भाताबरोबर सुद्धा तुम्ही ही खाऊ शकता. रेसिपी पहिल्यांदा पाहत असाल, रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.